श्रीरामनवमी निमित्त आम्ही आज अभंग घेणार आहोत श्रीरामाचा. तरी तुम्ही त्याचा आनंद घ्यावा आणि तुम्ही पूर्ण ते ऐकून घ्यावा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा श्रीराम. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा,
आरंभी वंदीन अयोध्येचा राजा,
भक्ताची आकाजा,
भक्ताची आकाजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
पावतसे महा
संताची वाणी, पावतसे महा संताची वाणी, राम नाम वाणी, राम नाम वाणी उच्चारिता. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
उच्चारिता नाम,
उच्चारिता नाम होई पाप क्षय, उच्चारिता नाम होई पाप क्षय.
पुण्याचा निश्चय,
पुण्याचा निश्चय पुण्यभूमी. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
पुण्यभूमी
पुण्य, पुण्यभूमी पुण्य
वंताशी आठवे, पुण्यभूमी पुण्यभूमी पुण्य वंताशी आठवे. पापिया न
ठावे, पापिया न ठावे, काही केल्या. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीना अयोध्येचा राजा आरंभी वंदीना अयोध्येचा राजा.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना. काही केल्या तुझे
मन पालटेना, मन पालटेना.
दास म्हणे
जना, दास म्हणे जना सावधान आरंभी वंदीना अयोध्येचा राजा आरंभी वंदीना अयोध्येचा राजा आरंभी वंदीना अयोध्येचा राजा.